एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरात येणाऱ्या सर्व बसेस जुना बसस्थानक येथे पूर्वीप्रमाणे चालू ठेवा, एम आय एमची मागणी. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा शहरात येणाऱ्या सर्व बसेस जुन्या बसस्थानक येथे पूर्वीप्रमाणे चालू ठेवावे या मागणीसाठी औसा आगार व्यवस्थापक यांना एम आय एमच्या वतीने एक पत्र देण्यात आले आहे. त्याचे सविस्तर वृत्त असे की, औसा शहरातील जुने बसस्थानक येथे पूर्वी सर्व बसेस येत होत्या, परंतु सध्या शहरात नवीन बसस्थानक बांधकाम झाल्यामुळे सर्व लांब पल्ल्याच्या गाड्या ह्या जुन्या बसस्थानकातून येता नवीन बसस्थानकातून जात आहे. त्यामुळे प्रवाशांची, विद्यार्थी तसेच वृद्ध नागरिक व महिलांची रात्री अपरात्री तारांबळ होत आहे. प्रवाशी हे जुन्या बसस्थानकात थांबून बसची वाट पाहत आहेत व बसेस हे नवीन बसस्थानकातून जात आहे. तरी माननीय साहेबांनी या मागणीची दखल घेऊन सर्वच बसेस हे जुन्या बसस्थानकात आणण्यात याव्यात व केलेल्या कार्यवाहीची माहिती देण्यात यावी, अन्यथा एम आय एम च्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा एम आय एम औसा प्रमुख सय्यद मुझफ्फर अली इनामदार यांनी औसा आगार व्यवस्थापकांना दिला आहे. यावेळी एम आय एमचे कार्यकर्ते सय्यद मुझफ्फर अली इनामदार, नाजिम सय्यद, मौला बागवान आदी उपस्थित होते.
औसा आगार प्रमुख बसस्थानक यांना एम आय एमच्या वतीने एक मागणी करण्यात आलेली आहे. हे मागणी अशा प्रकारे आहे. औसा बसस्थानकाचं उद्घाटन करण्यात आला तेव्हापासून शहरातील नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतो. आचारसंहिता असल्यामुळे आम्ही कसल्याही प्रकारची त्यांना मागणी केलेली नव्हती आणि ज्यावेळेस ह्या बसस्टँडचं उद्घाटन करण्यात आलं, काम पूर्ण झालेलं नाही, बसस्टँड वर्ग करण्यात आला किंवा नाही हे संभ्रममध्ये आहे आणि तशाच काळामध्ये हे बसस्टँड नवीन चालू झाल्यामुळे काही बसेस या इथून जातात आणि बाकीच्या सर्व बसेस वरून मार्गदर्श होतात. या शहरातील नागरिकांना व शाळेच्या मुला मुलींना खूप त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी आम्ही एक आज एक पत्र दिलेलं आहे. या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे की शहरातील नागरिकांना व वयोवृद्ध माणसांना एस टी महामंडळाकडून जे त्रास देण्यात येत आहे ते त्रास दूर करण्यात यावा. पूर्वीप्रमाणे सर्व डेपोच्या गाड्या बसेस जुन्या बसस्थानकावर येऊनच इथून जाव्या अशी मागणी करण्यात आलेली आहे आणि या मागणीला सकारात्मक भूमिका घेऊन आगार प्रमुख यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ते सर्व बसेस खालच्या बसस्टँडला येऊनच जातील, अशा प्रकारची मागणी केलेली आहे. आणि आम्ही आपल्या माध्यमातून प्रशासनाला व सर्वांना विनंती करत आहोत, हे नागरिकांचा जे त्रास होत आहे त्रास दूर करण्यात यावा, अन्यथा एम I एमच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ह्या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.